नमस्कार. हवामानाचा अंदाज व इशारे अशा प्रकारे आहेत. समुद्र किनाऱ्यावरील द्रोणीय क्षेत्र आज दक्षिण गुजरात ते दक्षिण कर्नाटकपर्यंत आहे. कोकण गोव्यात पुढील 5 ते 7 दिवस बहुतांश ठिकाणी तर विदर्भामध्ये पुढील 2 ते 3 दिवस बऱ्याच ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता आहे. मध्य महाराष्ट्रात आज बऱ्याच ठिकाणी व त्यानंतर 2-3 दिवस काही ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता आहे. मराठवाड्यात पुढील 2 ते 3 दिवस तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता आहे. आज पालघर येथे व पुण्याच्या घाट विभागात काही ठिकाणी अत्यंत जोरदार तर तुरळक ठिकाणी अतिवृष्टी होण्याची शक्यता आहे. त्यामुळे या दोन ठिकाणी रेड अलर्ट दिला आहे. ठाणे येथे आज, रायगड व रत्नागिरी येथे पुढील 3 ते 4 दिवस काही ठिकाणी अतिजोरदार पाऊस पडण्याची शक्यता आहे. तसेच नाशिक, पुणे व सातारा यांच्या घाट विभागात 1-2 ठिकाणी जोरदार ते अतिजोरदार पाऊस पडण्याची शक्यता आहे. त्यामुळे ठाणे, रायगड, रत्नागिरी व नाशिक या जिल्ह्यांना आणि नाशिक, पुणे व सातारा यांच्या घाट विभागात त्या त्या दिवसांना ऑरेंज अलर्ट दिला आहे. मराठवाड्यातील बऱ्याच जिल्ह्यांना पुढील 2-3 दिवस येलो अलर्ट दिला आहे. चंद्रपूर व गडचिरोली येथे पुढील 2-3 दिवस मेघगर्जना व विजांच्या कडकडाटासहित तुरळक ठिकाणी जोरदार पाऊस पडण्याची शक्यता आहे. त्यामुळे या जिल्ह्यांना पुढील 2 ते 3 दिवस ऑरेंज अलर्ट दिला आहे. अमरावती, भंडारा, गोंदिया, नागपूर व वर्धा येथे 7 आणि 8 तारखेला ऑरेंज अलर्ट दिला आहे. पुणे व आजूबाजूच्या परिसरात पुढील 4 ते 5 दिवस आकाश सामान्यतः ढगाळ राहून हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. तसेच घाट विभागात पुढील 2 दिवस तुरळक ठिकाणी अतिजोरदार पाऊस व अतिवृष्टी होण्याची शक्यता आहे. त्यामुळे घाट विभागात 2 दिवस रेड अलर्ट दिला आहे. यापुढील हवामानाचा अंदाज व माहितीसाठी आमच्या वेबसाईटला भेट द्या. धन्यवाद.